भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वप्रथम असलेले कोपरगाव राहता तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच विविध पदाधिकारी सोसायटीचे सदस्य यांच्या सगळ्यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो की अतिशय आज लग्न असल्या कारण तो अनेक कार अडचणी असताना देखील एका मेसेजच्या माध्यमातून आवाहन केल्यावर अन्याय होत असलेल्या लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून म्हणून मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो कुठलेही आमिष न दाखवता इच्छेने आलेली ही गर्दी आहे ही टाळ्या वाजून यांना कळू द्या कारण की या ठिकाणची पद्धत डोळे वाटरून काम करून घेण्याची पद्धत आहे या तालुक्याची आणि ती लस आपल्याकडे लागू नये म्हणून आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी आलेलो आहे अधिकारी आलेले का बोलण्यासारखी खूप मोठी यादी आपल्या हातात आहे ही वेळ आपल्यावर का आली तर ही भूमिका काय आपण राज्य सरकारच्या विरोधात नाही परंतु या तालुक्यातील ज्यांनी पालकत्व स्वीकारलं तीस वर्ष ज्यांच्याकडं लाल दिव्याची गाडी आहे तालुक्यात नव्हे जिल्ह्यात ज्यांचा त्या ठिकाणी पालकमंत्री आहे जिल्ह्याचे खासदार त्यांचे आहे सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी पक्षाचे त्यांच्या ताब्यात आहे दीड दोन वर्ष झाला त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका अस्तित्वात नाही जिल्हा परिषदेचे सीओ असतील कलेक्टर असतील एस पी असतील सगळे अधिकार ज्यांचे आदेश ऐकतात असं सगळं केंद्रीकरण सत्तेच ज्यांच्या बाबतीत आलेलं आहे त्यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे ती न घेत असल्यामुळं आपल्यावर सातत्याने होत असल्यामुळं अन्याय होत असल्यामुळं आज आपण ही आपल्यावर वेळ आलेली आहे आपल्याला ज्ञात आहे आपला इतिहास मागायची धनुभाऊंनी सांगितला की स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आपण ही संघटनेमध्ये काम करतो गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करतो अनेक जण कोपरगावचा उल्लेख करत होते परंतु आठवण देऊ इच्छितो की या शिर्डी नगरीचे देखील स्वर्गीय शंकररावजी कोल्हे कोणाची जागिरी किंवा मक्तेदारी असं समजायचं काही कारण नाही आणि म्हणून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी ज्या ज्यावेळी आपल्यावर अन्याय झाला आपण जरी पक्ष कुठलाही असला तरी विषयानुरूप रूप राजकारण करत आलेलो आहे विषय जो असेल तो हाती घ्यायचा शेतकऱ्यांवर ज्यांचं लक्ष तोच आपला पक्ष हे गरीब दुबळ्यांवर ज्यांचं लक्ष तोच आपला हेच धोरण घेऊन आपण कायम चाललेलो आहे मग स्वपक्षाच्या विरोधात देखील अनेकदा आपण आंदोलन केले खंडकरी शेतकऱ्यांच्या विरोधात साहेबांनी आंदोलन केलं तीन महिने जवळपास नाशिकच्या जेलमध्ये त्या ठिकाणी साहेब राहिले त्याचप्रमाणे कांद्याचे भाव असेल दुधाचे मेळावे असतील दुधाच्या विरुद्ध विरोधात आवाज उठवणं दादांनी देखील अनेकदा पंचायत समितीवर असेल जिल्हा परिषदेवर असताना त्या ठिकाणी त्यांच्या पिंपरी येथील निळवण धरणासाठी आंदोलन असेल त्याच्यानंतर त्यांची हृदयाची शस्त्रक्रिया इथं शिर्डी संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये झाली आजारपणा देखील लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता रस्त्यावर उतरले ताई देखील आमदार झाल्या झाल्या पहिल्याच अधिवेशनामध्ये निळवंड्याचे कालवे पूर्ण व्हावे म्हणून त्या ठिकाणी बसले धरला अनेकदा सभागृहामध्ये किंवा दुधाचं आंदोलन असेल वीज बिळाची होळी असेल आपल्या समोर आपण या ठिकाणी केल्याचं बघितलेलं आहे आणि म्हणून आपल्या इतिहास राहिलेला आहे की कधी पण आपण कोणासमोर झुकणार नाही आणि लाचारी आपल्या रक्तातच नाही ही आपली हिंद राहिलेला आहे आणि म्हणून आज जर बघितलं का ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के ध्यास आपण घेऊन या ठिकाणी काम करतो या ठिकाणी जरी काही अन्याय झालेला असेल दहा बारा इलेक्शन आपण बघितले दादांच्या वेळेस दोन अडीच हजारांनी पराभव झाला कोणामुळे झाला वेगळं वे सांगायची गरज नाही मागच्या वेळेस चारशे साडेचारशे किंवा सातशे मातांनी ताईंचा पराभव झाला कोणी मेवणे उभे केले स्वतःच्या स्वार्थासाठी हे वेगळे सांगायची गरज नाही एक माताने स्वर्गीय कोल्हे साहेबांचा एम एल सीमध्ये पराभव झाला कोणामुळे झाला हे सांगायची गरज नाही ज्या दूध संघाचे संस्थापक कोल्हे साहेब होते तो दूध संघ अमूलच्या बरोबरीने मी ऐंशी नव्वदच्या दशकात चालत होता तो दूध संघ कोणी अडकून घेतला आणि रसा तळाला नेला हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही जो स्वस्थितीत असलेला गणेश कारखाना चालू असताना राजकीय दबाव टाकून त्या ठिकाणी संचालक मंडळावर दबाव टाकून त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतला दहा पंधरा वर्ष तो कुणी केला हे वेगळं सांगायची गरज नाही आणि म्हणून असे जरी किती अन्याय झाले तरी त्या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून शनिक तो विषय होता ना आपण कायम तो सोडून दिला अनेकदा आपण संवत्सर ग्रामपंचायती बिनविरोध सोडून दिल्या पंचायत समितीसाठी मेवण्याला जागा सोडल्या जिल्हा परिषदेच्या जागा सोडल्या याच आशेने कधीतरी ते सरळ वागतील दोन पिढ्यांनी त्यांचा अनुभव घेतला मी म्हटलं नाही आता तिसरी पिढी आपण संबंध सुधारून घेऊ <laughs> शिवाजी तात्या या ठिकाणी आहे धनुभाऊ त्यांनीच माझी गाडी अडवली होती खर तर गणेश कारखान्याच्या वे। वेळेस पण त्याआधी आपल्या मार्केट कमिटीचे सभापती साहेबराव पाटील बोलले ठिकाणी मी त्यावेळेस देखील बोललो होतो की आपल्याला सहकारी संस्थेमध्ये आपण कोपरगाव तालुक्यामध्ये राजकारण आणत नाही शक्यतो सगळ्या बिनविरोध आपला मानस असतो तशा पद्धतीने आपण मार्केट कमिटी बिनविरोध केली सोसायटी आठशेच्या वर आपले सदस्य होते तरी पण आपण जागा चाळीस सदस्य असताना देखील आपण मार्केट कमिटीत घेतलं आणि त्या बाजल्यात आपण आपल्या इथं दहा गावातील कार्यकर्त्यांनी दहा टक्के मतदान असताना देखील या ठिकाणी आपले फॉर्म भरलेले होते मार्केट कमिटीमध्ये मा डॉक्टर लबडे या ठिकाणी आहे त्या त्यावेळेस मी खासदार सुजय विखेलला फोन केला की आपण आपल्या मामांचे दोन जागा आम्ही घेतलेल्या आहेत आपण एकाच पक्षात आहोत आमचे देखील दोन जागा आपण त्या ठिकाणी घ्याव्यात आमची अशी अपेक्षा आहे तुमचे जेवढे इथं मतदान त्याचं तरी कितीतरी पटीने आमचं मतदान त्या ठिकाणी आहे परंतु त्यांनी स्पष्टपणे नाकार दिला आणि त्यावेळेस सांगितलं की आता शक्य होणार नाही पुढे का। गणेश कारखाना जिल्हा परिषद पंचायत समिती सगळं आम्ही सन्मानाने तुम्हाला सहभागी करून घेऊ मी म्हणलं दोन मिनिटं थांबा सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत मी स्पीकरवर टाकतो तुम्ही स्पीकरवर कार्यकर्त्यांना शब्द द्या दादा तुम्ही होते त्या मिटिंगला स्पीकरवर टाकला खासदारांनी सांगितलं की काहीच काळजी करू नका गणेश कारखान्यात तुम्हाला घेतो जिल्हा परिषद घेतो पंचायत समितीत घेतो ठेवल्या आपले ज्येष्ठ मंडळी म्हणले भैया तुम्हाला हे माहित नाही फसवणार नाही नाही मला वाटतो जरा चांगला वाटतो म्हटलं पाहू आपण आपल्याला विश्वास तर ठेवा लागेल आणि चायना घ्यावी चले तो चाक नाही तो शाळक <laughs> आणि ती संध्याकाळच्या आतच तो विषय आम्ही माघार घेतले घेतले ते इंग्लिश झाले ते म्हणले की कधी बोललो आम्ही आम्ही काही तुम्हाला कुठेही सहभागी करून घेणार नाही आणि म्हणून धनुभाऊ त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी माझी गाडी अडवली भाई आम्ही तुम्हाला म्हणत होतो आता आमचं ऐकावं लागल तुमचं ऐकून फॉर्म माघार घेतली गणेश कारखान्याला तुम्हाला त्या ठिकाणी भाग घ्यावा लागल आणि म्हणून आपण त्या ठिकाणी गणेश कारखान्यामध्ये भाग घेतला कारण की बंद करायचा निर्णय त्यांनी घेतला होता तात्यांनी मागाय सांगितलं मागच्या अतिरिक्त उरतात दीड लाखच फक्त क्रशिंग झाली आज दोन लाखाच्या वर टप्पा आपण पार करणार आहोत म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक रिकवरी त्या कारखान्याची येते आहे अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणूक झाली पेपरला त्यांनी बातमी दिली की आम्ही कुठल्याही पद्धतीचं राजकारण करणार नाही तुम्हाला शुभेच्छा आहे तुम्ही कारखाना व्यवस्थितरित्या चालवावं मी म्हटलं ठीक आहे जनतेचा कलाचा आदर करून त्यांनी आपले मनाचा मोठेपणा दाखवला आणि लोकशाहीचा सन्मान केला दोन दिवसांनी कारखान्यावर नोटीस आली की तुमच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये केस दाखल झाली हा कारखाना यांच्या ताब्यात घेऊ नका आता सुदैवाने हायकोर्टामध्ये लाखोंचे वकील लावले त्यांनी न्यायाची बाजू आपली असल्यामुळे आपल्या बाजूने तो निकाल लागला तेवढ्यावरच ते थांबले नाही निकाल लागल्यावर सुप्रीम कोर्टात देखील ते गेले मला वाटलं आता तरी सुधरतील परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि इथं बसले असतानाच मला आपल्या सुप्रीम कोर्टाच्या वकिलांचा फोन आला की तुमच्याकडून कारखाना काढून घेण्यासाठी जी याचिका होती ती कोर्टाने त्यांना सुनावलं आणि दोन आठवडे पुढे ढकलले ते त्यांना दिलेला नाही म्हणजे साईबाबांच्या दरबारात न्याय आहे याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी आला खर तर हे सांगायचं सा कारण याच्यामुळं की होत असलेला अन्याय गणेश सहकारी साखर कारखाना हे निमित्त आहे पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा बँकेवर भारतीय जनता पार्टीचा चेअरमन केला पाहिजे रात्री दरम्यान त्यावेळेस त्यांचा फोन आला होता आणि म्हटलं साहेब ठीक आहे आम्ही सगळेजण प्रयत्न करतो एकवीस जणांमध्ये पाच जण भारतीय जनता पार्टीचे आहेत पण रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही सगळ्यांनी धावपळ केली आणि त्या ठिकाणी सत्तांतर होऊन नवीन चेअरमन केलेले साहेब झाले परंतु मंजूर असलेल्या गणेश कारखान्याचं कर्ज देखील आपल्याला आज सगळ्यात पैसे उचलू दिलेले नाहीये म्हणून हा त्रास तिथून खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि बघता बघता खरं तर गणेश कारखान्याच्या आधी देखील मागच्या मा दे। शासनाने साठी आपले धनगर बांधव आहे या सगळ्या बांधवांसाठी जवळपास दहा हजार कोटीचा निधी तिथून मंजूर केला चांगली योजना शासनाने आणली नगर जिल्ह्यामध्ये आपले धनगर बांधव मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे आपण पन्नास संस्था आपल्या पंच कृषी मध्ये काढल्या आणि दुग्ध आणि पशु संवर्धन मंत्री ते असल्यामुळे त्या विभागाकडे गेल्या परंतु दीड वर्ष झाले अजून त्या संस्थेला मान्यता त्यांनी दिलेली नाही कुठल्याही त्रुटी त्याच्यामध्ये नाही आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्र्यांचा मी या निमित्ताने निषेध करतो याच पद्धतीने त्यांनी त्यावेळेस करत असलेले आपल्या जे काही जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीचा तो निधी असतो खरं तर पंधरा वित्त आयोग प्रत्येक ग्रामपंचायतीला असतो परंतु धनुभाऊ सांगितलं तसं सा त्यांचा वित्त आयोग देखील अडवला परंतु त्याच पद्धतीने पंचायत समिती जिल्हा परिषदेला निधी आपल्या ग्रामपंचायतीला दिला नाही रामपूरवाडीचा आमचे मित्र प्रसाद काळे या ठिकाणी आहे हातवरती कर बाबा। चिकाटी एवढी तुमच्या सारखेच सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते जल जीवनच्या धनुभाऊनी जे सांगितलं अर्धी स्टोरी सांगितली त्याकरता सिओनला मी फोन केला त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी फोन केला कलेक्टर ऑफिसला फोन केला जल जीवनच्या सगळ्या योजनांसाठी त्या ठिकाणी फोन केला परंतु त्याला न्याय मिळाला नाही वारंवार जो पालकमंत्र्यांच्या मीटिंगला गेला पालकमंत्र्यांना विनंती केली पालकमंत्र्यांनी देखील त्याची अर्जा केराच्या टोपली दाखवली त्यानंतर तिने कलेक्टर ऑफिस मध्ये गेला त्या ठिकाणी वरतून उडी घेतो म्हणून तो, तो पळाला तेव्हा सगळे जागे झाले बरोबर त्याला तेव्हा त्या आश्वासन दिलं एवढंही करून त्याचं दा काम झालं नाही शेवटी काल परवा तो विधान भवनात गेला जो आमदार भेटला त्याला तिचा त्या विनंती करत होता देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आवाज देऊन त्यांनी तिचा थांबवलं आणि त्याची व्यथा मांडली विरोधी पक्ष नेत्यांना सांगितलं सत्ताधारी आमदारांना सांगितलं आणि आली कालस <laughs> <नुला साथ> <laughs> का आता वर पाड कालच त्याला त्याची वर पाड त्याला पण असं जर प्रत्येक ग्रामपंचायतीला करायचं म्हटलं तर आरा जगता पसरत प्रत्येकाने अशी भूमिका घ्यायची म्हटलं मग अशी आरोगा घेवले म्हणले मग सगळे एकत्रितच चला मुंबईला असं <laughs> किती दिवस आपण सहन करायचं हा काही चेष्टेचा प्रश्न नाही आपण सगळेजण या ठिकाणी काही स्वतःच्या कामांसाठी आलेलं नाही दीड दोन तीन वर्ष होत आले एकही प्रश्न जर सुटत नसेल तर काय करणार दोनशे दोनशे लोक तीन तीन लाख रुपयांनी त्या ठिकाणी जमिनी आपल्या एअरपोर्ट मध्ये गेलेली आहे फक्त तीन लाख रुपये झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळावा यासाठी गेलो तर त्यासाठी देखील कोपरगावचे किंवा काकडीचे ग्रामस्थ म्हणून त्यांना नोकरी नाकारली जाते तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल केले जातात अनेक गुन्हे खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केले जातात खेडीचे सरपंच आलेले आमचे इथं पंधरा वर्षांनंतर विखे पाटलाची संस्था आपल्या जाग्यात आली काही कारण नसताना सातत्याने त्या संस्थेवर किंवा ग्रामपंचायतीचे आपले, ना ते स, ग्राम आपले भाटे करून त्यांची चौकशी लावण्याचं काम चालू आहे काल परवा मी त्यांना विचारलं अरे बाबा चौकशी चालू आहे ते कितीचं काम आहे असं तो ना अडीच हजार रुपयाचं काम म्हणजे त्याच भ्रष्टाचार नाही पण त्याच्यामुळे सगळं विरळ घेऊन त्यांना त्या ठिकाणी बोलवायचं काम चालू आहे कुंतंब्याची पाणी पुरवठा योजना असते कुठंतरी तरी सत्तेत असल्यामुळे हि सत्तेची मस्ती आणि माज जो झालेला आहे तो थांबला पाहिजे म्हणून त्याच्या विरोधात आपण आज या आहे आज पाहिलं सामाजिक कार्य किंवा ऐंशी टक्के समाजकारण म्हणून या ठिकाणी आहे पण त्यांचं धोरण पाहिलं तर ऐंशी टक्के राजकारण आणि राहिलेल्या वेळेत समाजकारण करायचं आता मला कळलं पिंपळवाडी इथे उद्घाटनाला येणार होते परंतु आपला मोर्चा निघाला म्हणून पीएनी नारळ फोडलं उद्घाटन केलं म्हणजे त्यांच्या ठिकाणचे विकास काम करून घ्यायचे किंवा नाही परंतु तीस तीस वर्ष ज्यांच्याकडे लाल होते साधा बेरोजगारीचा प्रश्न देखील सोडवता आलेला नाही या ठिकाणी आपण दहा हजारच्या अधिक युवकांच्या सह्या घेतल्या शेती महामंडळाच्या जमिनीचे आज केले सगळा पुरावा त्या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे आणि वारंवार सामंत साहेब असतील सुभाष देसाई मागच्या सरकार मध्ये असतील यांच्या माग लागून एम आय मंजूर करून आली आणि त्याच देखील त्यांना पोटदुखी त्या ठिकाणी झाली निश्चितपणाने त्यांच्या खात्याकडे तो विषय आहे त्यांनी मार्ग केला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानू परंतु त्यानंतर तालुक्यात येऊन आभार मानायचे स्वतःचे सत्कार करून घ्यायचे मगाशी माझ्या आधीच्या वक्त्याने डॉक्टर मोरेने सांगितलं की कांद्याचं निर्यात उठवली म्हणून सगळीकडे सत्कार घेतले मार्केट कमिटीचे लोक बोलवले शेतकऱ्यांना बोलवलं आणि उठवली मग माझं म्हणणं आहे मग शेतकऱ्यांनी सत्काराचे हार आणि तुरे घातले मग त्यांचं काय त्यांचा अपमान नाही का याच्यासाठी पालकमंत्र्यांनी त्यांचं जाहीर माफी मागावी हीच मागणी या निमित्ताने मी करतो तुम्ही खुशाल तुमचे त्या ठिकाणी सत्कार करून घेता आणि कुठलाही न्याय आमच्या शेतकरी वर्गाला दिला नाही दुधाचे भाव चौतीस पस्तीस रुपये होते म्हणजे अशी परिस्थिती आज दुधाची झालेली आहे कोण दुग मंत्री झाले होते कोण दुग्ध मंत्री आहे आज आपल्याकडं म्हणजे आपण जर बघितलं तर आपला अकराचा माणूस जातो आपल्याला जा अपेक्षा असती की पस्तीस छत्तीस रुपये होतील अडोतीस रुपये होईल पस्तीस चे चोवीस रुपये झाले अनुदानाचा काही खरं दिसत नाहीये सगळ्या सोयाबीनचा विषय नाहीये त्या ठिकाणी सगळ्या बाबतीत जे जे खाते यांच्याकडे दिलेलं आहे सबसेल फेल वाळूचा लिलाव सहाशे रुपयात वाढू म्हणे आणि कुठल्याही न्याय जर आमच्या शेतकरी किंवा सर्वसामान्य लोकांना देता येत नसेल आणि त्यातही तुम्हाला नुसतं राजकारण करायचं असेल तर मग आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहत नाही आम्ही नेहमी समाज हिताच राजकारण केलेलं आहे ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर आपत्ती आणि ठिकाणी बुकचा भूकंप असेल किल्लारीचा भूकंप असेल कोल्हापूरचा असेल युवकांना घेऊन त्या ठिकाणी मदतीचा हात आपण वेळोवेळी घेऊन गेलेला गेल आहे म्हणजे आपण कधीही राजकारणाचं राजकारण म्हणून बघत नाही एक समाजसेवेचं माध्यम म्हणून आपण या गोष्टीकडे बघत आलेलो आहे परंतु सातत्याने याची जी काय विश्वास ठेवून देखील फसवण्याची वृत्ती आहे किंवा अन्याय करायचं जे वृत्त आहे त्यामुळं आपल्याला खर तर या ठिकाणी म्हणजे मी औद्योगिक पसातीच चेअरमन आहे म्हणून त्या ठिकाणी प्रशासक लावलं प्रशासक लावून एकसष्ट एकोणीसशे बासष्ट त्या निवडणुकी संस्थेत निवडणूक झाली नाही परंतु जाणून बुजून यावेळेस संस्थेची निवडणूक घडून आणली माझ्या विरोधात उमेदवार उभे करायचा प्रयत्न केला तरी पण जनता जनार्दन ही बरोबर असल्यामुळे तिथं आम्ही पंधरा झिरो केलं आणि पुन्हा तिथे देखील त्यांना दूर आणि म्हणून सातत्याने माझं म्हणणं आहे की त्यांनी याचा विचार केला पाहिजे श्री गणेश सहकारी साखर कारखान्यामध्ये लोकांनी त्यांना घरी बसवलं शिर्डी संस्थांची क्रेडिट सोसायटी मध्ये त्यांना घरी बसवलं कुलतंबा असल वाकडी असल या सगळ्या ठिकाणी चितळी असल अनेक ग्रामपंचायती राहत्या तालुक्यामध्ये सत्तांतर होऊन आपल्या विचारांचे लोक आलेले आहेत परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे दलित वस्ती निधी सोळा कोटीचा पाच का आराखडा त्या ठिकाणी सादर केलेला आहे बरोबर निवडून निवडून आपल्या ग्रामपंचायतीतील लोकांना त्या ठिकाणी दलित वस्ती निधी दिलेला नाही

व्यक्तीचा तिथं हे झाला तर कारण की तीन वर्ष झाले ती मंडळी सातत्याने सांगते कुठलाही दुधाभाव आदरणीय काही वेळेस आमदार केला नाही उलट त्या गावामध्ये त्यावेळेस सत्ता विरोधकांची होती जवळपास दो तीन दोन कोटीचा निधी त्यांनी दिला अरे एवढंच नव्हे तर आमदाराच्या घरासमोरचा निधी ताईने त्यांच्या काळात केला आमदारांच्या गावातली स्मशानभूमी आपण केली बस स्टँड आपण दिला एक नवीन तर दोन दोन सभागृह आमदारांच्या गावामध्ये आपण दिले घेतलेली असल्यामुळे आपल्या तालुक्याच्या लोकांचं वाटोळ झालं तरी चाललं परंतु मी यांच्याशी बसून लाचारी लाचारी करत आपल्या ती नाही स्वाभिमानाने आपण छत्रपती शिवाजी सगळे मावळे आहोत फक्त महाराजांच्या पुतळ्याला हार नाही घालू दिला म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण घाबरून जाऊ त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की हा खोले साहेबांचा नातू आहे हा साहेबांचा साथ है। त्या ठिकाणी लवकीच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण बघितलं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने निर्णय दिला कि हे सीट अपात्र आहे यांनी व्हॅलिडी किंवा त्यांचा जातीचा जा दाखला जोडलेला नाही अपात्र त्या ठिकाणी डायरीला नोंद झाली पाच वाजता प्रोसिडिंग क्लोज प्रोस झाली रात्री आठ नऊ वाजता निरोप येतो घटाकडे वाजले त्या ठिकाणी की आपला सरपंचा सीटाविरुद्ध अपात्र झालं म्हणून आणि कालांतरानंतर कळलं की त्या ठिकाणी ते, ते सीट पात्र झालं दोन्ही कागद फाडले गेले त्याचे पुरावे आपण दाखवले कागद व्हिडिओ दाखवले आणि मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला नगरवरून फोन आला आता कोणाचा फोन आला हे काय वेगळं सांगायची तुम्हाला आवश्यकता nice. नाही परंतु असो अशा पद्धतीने गरजेपी धोरण आपलं सातत्याने घेतलं जात आहे काय काय कुठे राजकारणाचे सगळेच गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहे मी सगळ्या गोष्टींवर जात नाही पण आपल्या मला एक मर्यादा किती दिवस आपण संयम ठेवायचं सातत्याने लोक माझ्याकडे येत राहताना फोन करत असतो मजा एवढा गेला आप की आपल्या विरोधात मोठ्या तक्रारी देखील पोलीस स्टेशन मध्ये केल्या की भविष्यामध्ये यांना तुला जरी संधी मिळाली तर या यांच्यावर एफ आय आर असलं म्हणजे यांना तिथं संधी मिळणार नाही परंतु मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील विनंती करतो गेल्या दीड दोन वर्षापूर्वी आम्ही आक्रोश मोर्चा काढला होता काही मागण्या आम्ही दिल्या होत्या आणि सातत्याने महिन्यात दर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी आमच्या आम मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये मागण्या पूर्ण झालेल्या नाही गाय वडाचे प्रकरण मागत आम्हाला काय कोणाची गॅरंटीची गरज नाही आमची गॅरंटी राहता आणि लोक तालुक्यातले लोक घेतली तेवढी मला खात्री आहे आम सोडा रावण्याची सोन्याची लंका देखील त्या ठिकाणी जळून खाक झाली होती म्हणून आपल्या या अहंकार सोडला नाही तर आपली देखील ठरवतील नाहीतर आम्हाला पक्षाला तरी विनंती आहे की पक्ष शिस्तीची कारवाई फक्त धड्या आम्हाला देऊ नका आमचे तालुका अध्यक्षांनी सांगितले की पक्षाचं कुठलंही काम असलं त्या ठिकाणी सरळ ऍप असल नस वेगवेगळे आल्या असेल हे आमच्या पद्धतीने काय जो बंदोबस्त करायचा तो आमच्या पद्धतीने करू आमच्यावर देखील पक्षाची जबरदस्ती दे करू नये मोफिक सोडावी त्यांच्या हातून पक्षाचे त्यांच्याहून अधिक काम आपण केले तरी आपल्याला ही वेळ जर बघावा लागली असेल तर ते दुर्दैव आहे मी कायम नेहमी म्हणत असतो की गरिबी असली का लाजावी नाही पैसे असले का माझावा नाही आणि सत्ता असली का गाजवावी नाही आणि या ठिकाणी पैशाचा मान आणि सत्ता गाजवण्याचं काम चालू आहे मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही आंदोलन उपोषण करणार नाही अनेक आंदोलनं निवेदन घेऊन झालेल्या आहे इथून पुढं आम्ही योग्य ती भूमिका घेऊ आणि वेळ पडली तर या तुमच्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे जनता जनार्दन आहे चंद्रबाबत पाटील म्हणले या जनतेने ठरवलं तर पन्नास वर्षाची तुमची सत्ता उलटून लावल्याशिवाय राहणार नाही आणि नेतृत्व करायला राजकीय कुठल्याही याची वागा करता ही शेवटची संध्या आहे अजून एक वेळ गेली नाही परंतु एकदा जर बाध सुटला मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आमच्यावर या राहत्या मतदारसंघाच या ठिकाणी मंदिर नाही कारवा बदलताय दश जिंकणे का कुकी किस्मत बदलने बदले ना बदले पण वक्त जरूर बदलताय वक्त जरूर बदलताय तो वक